ग्रामपंचायत व श्री शंकर देवस्थान कमिटीच्या वतीने पापड येथे बैलपोळा व तान्हा पोळ्यांचे आयोजन. उत्कृष्ट सजावट करणाऱ्या स्पर्धकांना हजारो रुपयांचे बक्षीस वाटप. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पापड येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ग्रामपंचायत मार्फत बैलपोळ्यांचे आयोजन करण्यात आले. तर दुसऱ्या दिवशी श्री शंकर देवस्थान कमिटीच्या वतीने डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मारक चौकात भव्य दिव्य तान्या पोळ्यांचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने शेतकऱ्यांनी व बालगोपालांनी बैलपोळा व तान्हा पोळ्यात आपल्या बैलजोड्या उत्कृष्टरित्या सजावट करून सहभाग नोंदविला होता. आयोजकांनी निवड समिती गठीत करून बैलपोळा व तान्हा पोळ्यातील जोड्यांची निवड केली. त्याचप्रमाणे बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यामध्ये बैलपोळा व उत्कृष्ट सजावट करणाऱ्या शेतकरी अनुप अशोक गेडेकर यांना प्रथम बक्षीस 3000 रुपये, कृष्णा सतीश गाडगे यांना द्वितीय बक्षीस 2000 रुपये, तर तृतीय बक्षीस मयूर राजेंद्र गेडेकर यांना 1000 रुपये, पप्पू ज्ञानेश्वर अवघाते यांना प्रोत्साहनपर 501 रुपया अनुक्रमे बक्षीस देण्यात आले. तर तान्या पोळ्यातील पियुष लोणारे यांना प्रथम बक्षीस 1000 रुपये, गणेश गजबले यांना द्वितीय बक्षीस 700 रुपये, तर विवेक गेडेकर याला तृतीय बक्षीस 550 रुपये, साहिल सवाने चतुर्थ बक्षीस 500 रुपये, अरुण धुर्व याला पाचवे बक्षीस 450 रुपये देण्यात आले. तसेच सर्व उपस्थित सर्व बालगोपालांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. नांदगाव खंडेश्वर येथून नंदकिशोर इंगळे.